नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाला कोल्हापूर भागामध्ये आमच्याकडे जिलेबी आणण्याची पद्धत आहे आणि तीच जिलेबी कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला ही जी जिलेबीची रेसिपी सांगणार आहे ती एकदम झटपट होते, त्याशिवाय जिलेबी एकदम कुरकुरीत आणि रसरशीतसुद्धा होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जिलेबी करण्यासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा घेताना सपाट वाटी घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये दोन वाटी मैदा घालायचा, नंतर त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण हाताने चांगलं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण पिठाला तूप लागलं जाईल. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दही घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. त्यानंतर हे पीठ पंधरा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. दुसरीकडे पाक करायला घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. दोन वाटी साखरेमध्ये दीड वाटी पाणी घातलेलं आहे. पाकाला उकळी येऊ लागल्यानंतर त्यामध्ये स्वादानुसार वेलची घालायची आहे. तुम्ही वेलचीची पूडसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये खाण्याचा केशरी कलर घालायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटे पाक सतत हलवत राहायचा आहे आणि दाखवल्याप्रमाणे पाक थोडासा चिकट झाला की गॅस बंद करायचा आणि पाक थंड करायला ठेवायचा आहे. त्यानंतर जिलेबी करण्यासाठी मी या ठिकाणी प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पायपिंग बॅगसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे पायपिंग बॅग नसल्यामुळे मी या ठिकाणी प्लॅस्टिकची पिशवी वापरत आहे. तुम्ही याऐवजी दुधाची पिशवी, तेलाची पिशवीसुद्धा वापरू शकता. ही पिशवी एका ग्लासमध्ये ठेवून आपलं तयार झालेलं जे मिश्रण आहे ते मिश्रण या पिशवीमध्ये घालायचं आहे आणि पिशवीच्या कोपऱ्याचा एक टोक कट करून जिलेब्या गाळून घ्यायच्या आहेत. जिलेबी करताना गॅस मध्यम ठेवायचा आहे. गॅस जर मोठा ठेवला तर जिलेबी वरून करपल्या जातील आणि आतून त्या कच्च्या राहण्याची शक्यता असते. त्याचबरोबर गॅस जर एकदम बारीक ठेवला तर जिलेबी जास्तीत जास्त तेल शोषून घेण्याची शक्यता असते. म्हणून जिलेबी करताना नेहमी गॅस हा मध्यम ठेवावा. जिलेबी तळून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि नंतर कोमट पाकामध्ये घालून तीन ते चार मिनिटे तशीच ठेवायची आहे. चार पाच मिनिटानंतर जिलेबी पाकातून काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम रसरशीत कुरकुरीत अशी आपली झटपट होणारी जिलेबी तयार झालेली आहे.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जिलेबीची रेसिपी नक्की करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.